श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, ज्या वेळेला कंसाने आपल्या बहिणीला देवकीला ठार मारायचं ठरवलं त्यावेळेला सामोपचाराने समजूत घालून कंसाने असं करू नये म्हणून वसुदेवांनी अनेक प्रकारे कंसाला समजवण्याचा प्रयत्न केला. वसुदेव म्हणाले, हे सौम्य, आकाशवाणी झाल्याप्रमाणे तुला देवकीपासून काही भीती आहे का? अजिबात नाही. तुला देवकीचा आठवा मुलगा ठार मारणार आहे ना, मग भय तर तुला पुत्रापासून आहे. मग त्या पुत्रांसाठी तू तुझ्या बहिणीचा वध का करतो? असं करू नको. हे बघ, तुला फार वाटतं ना तर मी इथे जन्माला येणारे सगळे मुलं तुझ्या स्वाधीन करीन. हा प्रस्ताव वसुदेवांनी कंसासमोर ठेवला आणि क्षणभर कंस विचार करायला लागला की खरंच आहे, वसुदेव खोटे बोलणार नाही. हे जाणून कंसाने बहिणीला मारण्याचा विचार डोक्यातनं काढून टाकला. तेव्हा वसुदेवांनी प्रसन्न मनाने कंसाची स्तुती केली. कंस म्हणतोय, वसुदेव महाराज ठीक आहे, तुम्ही म्हणता तर मी देवकीला मारणार नाही, पण जोपर्यंत हिला आठ मुलं होत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या घरी राहू शकणार नाही, तुम्हाला आमच्याच इथे राहावं लागेल. त्यांनी बघितलं हरकत नाही महाराज. आणि मग कोणत्याही प्रकारे आपला घात होऊ नये या विचाराने कंसाने वसुदेव देवकीला कारागृहामध्ये ठेवलं. काळ पुढे पुढे चालला. कारागृहामध्ये वसुदेव देवकींचा संसार सुरू झाला. पहिलं अपत्य जन्माला आलं, मुलगा झाला. आईला काय आनंद झाला. वसुदेवांनी पाहिलं, नाही देवकी नाही, हा आपला नाही आहे, त्याला जवळ घेऊ नको असं म्हणून नुकतीच नालच्छेदन झालेल्या त्या आपल्या पुत्राला आपल्या जवळ घेतलं आणि वसुदेव आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन तो बाळ कंसाच्या स्वाधीन करण्यासाठी निघाले.
मन आक्रोश करत होतं. देवकी बघत होती, अहो माझ्या बाळाला माझ्या मांडीवर तरी द्या, अहो त्याला क्षणभर त्याला थोडं स्तनपान तरी करू द्या. नाही देवकी नाही, अगं मोहात पडू नको, मोहात पडू नको, असं म्हणत म्हणत पहारेकऱ्यांना विनंती करून कंस महाराजांकडे हे बाळ द्यायचंय. आपल्या पायातल्या बेड्या काढून वसुदेवांची स्वारी दरबारात आली. एक दिवसाचं ते जन्माला आलेलं काही तासांपूर्वीचं बाळ समोर वसुदेवांनी ठेवलं. कंस महाराज, कंस महाराज, हे घ्या, शब्द दिल्याप्रमाणे हा माझा पहिला मुलगा मी तुमच्या चरणांवर अर्पण करतोय, असं म्हणून ते नवजात शिशु कंसाच्या राजसिंहासमोर दरबारामध्ये ज्या पायऱ्या होत्या वसुदेवांनी त्या पायऱ्यांवरती ठेवलं. ते बाळ पायऱ्यांवर ठेवलं. ट्याहा ट्याहा करणारं एक दिवसाचं बाळ पाहून सगळ्या दरबारी यांच्या हृदयामध्ये कालवा कालव झाली. क्षणभर कंसाच्याही मनामध्ये विचार आला की अरे एक दिवसाचं हे बाळ आहे आणि खरं म्हणजे हा तर माझा वैरी नाहीच आहे, माझा वैरी आठवा आहे. मनात विचार करतोय या बाळाला मी घेऊन काय करू. वसुदेवांची जीवन मृत्यूमधली समान भावना आणि सत्याशी एकनिष्ठता पाहून कंस सुद्धा क्षणभर मनामध्ये अचंबित झाला. त्याला वाटलं नव्हतं की खरंच असं काही होईल. त्यांची ती एकनिष्ठता पाहून कंस म्हणाला, आपण या बालकाला परत घेऊन जा, याच्यापासून मला काहीही भीती नाही, कारण तुमच्या आठव्या मुलाकडून माझा मृत्यू नेमलेला आहे. तथेति सुतमादाय ययावा नकदुंदुभिः. ठीक आहे असं म्हणून वसुदेवांनी त्या बालकाला घेऊन परत आले. पण कंस दुष्ट आणि चंचल स्वभावाचा असल्यामुळे त्यांनी त्याच्या शब्दावर विश्वास ठेवला नाही. परीक्षिता आपल्या त्या बाळाला घेऊन वसुदेवांची स्वारी देवकीजवळ आली. देवकीला घडलेली घटना सांगितली. देवकीने बघितलं, नाही हो खरंच माझा भाऊ असा नाही, असं म्हणत म्हणत देवकीने त्या बाळाला आपल्या मांडीवर घेतलं, आपल्या स्तनाला लावलं आणि दूध पाजतीये. परीक्षिता तो इकडे नारायणा रमा रमण नारायण नारायण नारायण. देवर्षी नारदांची स्वारी कंसाच्या त्या राजप्रासादामध्ये प्रगट झाली. देवर्षींना आलेलं पाहिलं, कंसांनी स्वागत केलं, नमस्कार केला. देवर्षी नारदांनी पाहिलं, कंसा कंसा, अरे तू काय केलं हे? त्यांनी पाहिलं, काय झालं महाराज? अरे तू वसुदेवांचा मुलगा परत पाठवून दिला. त्यांनी पाहिलं, हो देवर्षी, अहो देवकीचा आठवा मुलगा माझा वैरी आहे, या पहिल्या मुलाला मारून मी काय करू? त्यांनी पाहिलं, अरे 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 अरे, तुझं गणित कच्चं आहे रे म्हणलं, कोणत्या शाळेत शिकला रे तू? <laughs> यांनी पाहिलं, काय झालं महाराज? अरे वेड्या, तो देव आहे आणि त्याची इच्छा जर झाली तर तू आता जो पाठवून दिला तो पहिला म्हणून, आणि जर त्यांनी गणित लावलं आठव्यापासून उलटं मोजत ये बरं, हा कितवा आहे? त्यांनी पाहिलं, खरंच आहे हो, तो जर आठवा पहिला असला तर पहिला दुसरा तिसरा करत करत हा पहिला म्हणजे आठवा होणार आहे. अरे मग वेड्या, अरे देवाचं तसं काही नसतं. देवानी जर का तुला मारायचं ठरवलं असेल तर तुला कोण वाचवणार? अरे तू याला वाचवलंस तर कदाचित हाच तुझा काळ होईल. अरे वेड्या, गोकुळात राहणारे नंद आदी गोप, त्यांच्या पत्न्या, वसुदेव, वृष्णिवंशी यादव, देवकी, यदुवंशातल्या स्त्रिया आणि नंद वसुदेव या दोघांचेही नातलग हे सगळेजण देव आहेत. या वेळेला जे तुझी सेवा करीत आहेत ते सुद्धा देवच आहेत. त्यांनी असंही सांगितलंय की दैत्यांच्यामुळे पृथ्वीवरील भार वाढला आहे, म्हणून देव आता त्यांच्या वधाची तयारी करतायत. बघ बाबा, तू तुझं बघ, तुला काय करायचं, मुलांना सोडून द्यायचं का मारायचं ते तू तुझं ठरव. मंडळी, असं देवर्षी नारदांनी का केलं असेल हो? कारण हा कंस दुराचारी होता, अनाचारी होता, अत्याचारी होता. पण या कंसाच्या मनामध्ये कुठेतरी दया उत्पन्न झाली आणि दया हे क्षमेचं लक्षण आहे. देवाला याला क्षमा करावी लागली असती, यांनी आतापर्यंत केलेले सगळे अपराध सोडून द्यावे लागले असते. मग आता याचा पापाचा घडा भरलाच पाहिजे. देवर्षी नारदांनी असं सांगितलं. मनामध्ये क्षणभर विचार केला आणि मग जेव्हा देवर्षी नारद निघून गेले तेव्हा कंसाचा निश्चय झाला की हे यादव देव आहेत आणि देवकीच्या गर्भापासून भगवान विष्णूच मला मारण्यासाठी जन्म घेणार आहेत. मग देवकीं वसुदेवंच निगृह्य निगडैर्गृहे जातं जातमहन् पुत्रं तयोरजनशंकया. बस, आता नाही, आता मी देवकीचा एकही मुलगा सोडणार नाही. पृथ्वीवर बहुधा स्वतःचेच पोषण करणारे लोभी राजे स्वार्थासाठी माता पिता बंधू इष्टमित्र यांची हत्या करतात. कंसाला हे माहीत होतं की आपण पूर्वजन्मी कालनेमी नावाचा असुर होतो आणि विष्णूने आपल्याला मारलं होतं, म्हणून त्यांनी यादवांशी वैर मांडलं. मग उग्रसेनं च पितरं यदुभोजांधकाधिपं स्वयं निगृह्य बुभुजे शूरसेनान महाबलः. बलवान कंसाने यदु, भोज आणि अंधक वंशाचे राजे असलेल्या आपल्या पित्याला उग्रसेनाला सुद्धा कैद केलं आणि तो स्वतः राज्य करू लागला. शुकाचार्य म्हणतात, राजा, बलवान कंसाने जरासंधाच्या साह्याने प्रलंबासूर, बकासूर, चाणूर, तृणावर्त, अघासूर, मुष्टिक, अरिष्टासूर, द्विविध, पुतना, केशी, धेनुकासूर, बाणासूर, भौमासूर आदी पुष्कळसे दैत्य राजे यांना आपल्या हाताशी धरून तो यादवांचा संहार करायला लागला. तेव्हा ते भयभीत होऊन कुरु, पंचाल, केकय, शाल्व, विदर्भ, निषध, विदेह आणि कौशल या देशात जाऊन राहिले. काही नातलग वरवर त्याच्या मनासारखं वागून त्याची सेवा करू लागले. कंसाने जेव्हा एक एक करून देवकीची सहा मुलं मारली राजा, तेव्हा देवकीच्या सातव्या गर्भात भगवंताने अंश स्वरूप सप्तमो वैष्णवं धाम यमनंत प्रचक्षते गर्भो बभूव देवक्या हर्षशोक विविर्धनः. देवकीच्या सातव्या गर्भात भगवंताचे अंशस्वरूप भगवान शेष, ज्यांना अनंतही असं म्हणतात, ते आले. त्यामुळे देवकीला स्वाभाविकच आनंद झाला. पण कंस कदाचित यालाही मारील या भीतीने ती दुःखीत होती. मलाच आपले सर्वस्व मानणारे यादव कंसामुळे त्रस्त झाले आहेत असं पाहून विश्वात्मा भगवंतानी योगमायेला आज्ञा केली, हे योगमाये, गच्छ देवी व्रजं भद्रे गोपगोभीरलंकृतम रोहिणी वसुदेवस्य भार्यास्ते नंदगोकुले अन्यांश्च कंस संविघ्ना विवरेषु वसंतिः. हे देवी, हे कल्याणी, तू गोकुळात जा. गवळी आणि गाई यांनी तो प्रदेश सुशोभित झालेला आहे. तिथे नंदांच्या गोकुळात वसुदेवांची पत्नी रोहिणी राहतीये. त्यांच्या इतर पत्न्याही कंसांच्या भीतीने गुप्त जागी राहतायत. सध्या माझा शेष नावाचा अंश देवकीच्या उदरात गर्भरूपाने राहिला आहे. त्याला तिथून काढून तू रोहिणीच्या गर्भामध्ये स्थापन कर. हे कल्याणी, नंतर मी माझ्या सर्व शक्तींसह देवकीचा पुत्र होईल आणि तू नंद पत्नी यशोदेच्या ठिकाणी जन्म घे. हे योगमाये, तुला सांगू का, अर्चिष्यन्ति मनुष्यास्त्वान सर्वकामवरेश्वरीं धूपोपहार बलिभिः सर्वकामवरप्रदाम. हे आदिशक्ती, सर्व वर देण्यास समर्थ असणाऱ्या तुला माणसे आपल्या सर्व कामना पूर्ण करणारी समजून धूप, दीप, नैवेद्य आदी अर्पण करून तुझी पूजा करतील. लोक पृथ्वीवर पुष्कळ ठिकाणी तुझी स्थापना करतील. नामधेयानि कुर्वन्ति स्थानानि च नरा भुवि दुर्गेति भद्रकालीति विजया वैष्णवीति च. हे बघ, ज्या वेळेला सगळेजण तुझी पूजा करतील त्यावेळेला तुला दुर्गा, भद्रकाली, विजया, वैष्णवी, कुमुदा, कुमुदा चंडिका, कृष्णा, माधवी, कन्यकेति च, माया नारायणी शानी शारदेत्यांबिकेति च.
माधवी, कन्या, माया, नारायणी, ईशानी, शारदा, अंबिका आदी नावं तुला सगळेजण ठेवतील. देवकीच्या गर्भातून काढून घेतल्यामुळे शेषाला लोक जगामध्ये संकर्षण असं म्हणतील. तो लोकरंजन करणार असल्याने त्याला राम म्हणतील आणि बलवानांमध्ये श्रेष्ठ असल्यामुळे बळ सुद्धा म्हणतील. जेव्हा भगवंतांनी अशी आज्ञा केली तेव्हा योगमायेने जशी आपली आज्ञा असं म्हणून त्यांचे म्हणणे शिरोधार्य मानले आणि त्यांना प्रदक्षिणा घालून ती पृथ्वीवर आली. भगवंतांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे तिने आचरण केलं. जेव्हा योगमायेने देवकीचा गर्भ नेऊन रोहिणीच्या उदरात ठेवला तेव्हा सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली. सगळे नागरिक दुःखित अंतःकरणाने देवकीचा गर्भपात झाला असं म्हणू लागले. भक्तांना अभय देणारे विश्वरूप भगवान वसुदेवांच्या मनामध्ये आपल्या सर्व कलांसहित प्रविष्ट झाले. भगवंताचे तेज धारण केल्यामुळे वसुदेव सूर्याप्रमाणे तेजस्वी झाले. त्यांना पाहून लोकांचे डोळे दिपू लागले. त्यांना कोणीही जिंकू शकत नव्हतं. जगाचे मंगल करणाऱ्या सर्वात्मक आत्मरूप भगवंताच्या अंशाला वसुदेवांनी मनाने प्रदान केल्यानंतर जशी पूर्व दिशा चंद्राला धारण करते त्याप्रमाणे देवकीने विशुद्ध मनानेच त्यांना धारण केलं. आणि मग ततो जगन्मंगलमच्युतांश समाहितं शूरसुतेन देवी दधार सर्वात्मकमात्मभूतं काष्ठा यथानंदकरन मनस्तः. वसुदेवांच्या मनाची अवस्था आता आनंदित झाली. देवकीच्या चेहऱ्यावरती एक अलौकिक दिव्य तेज त्यांना दिसायला लागलं. वसुदेव मनामध्ये विचार करायला लागले की खरंच काहीतरी एक अघटित घटना घडणार आहे. आणि राजा त्यांच्या मनामध्ये सुरू असलेला विचार, देवांनी भगवंताची केलेली स्तुती आणि भगवंताचा अंश अवतार कशा प्रकारे वसुदेव देवकींच्या पोटी अवतरला, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.